नमस्कार. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृत्ये भद्राये नियता प्रणता स्मताम, नियता प्रणता स्मताम, नियता प्रणता स्मताम. आज दसरा, विजयादशमी. सर्वांना आजच्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. दसरा. भारतीय संस्कृतीमध्ये दसरा हा सण अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. हा दिवस विजयादशमी म्हणूनही साजरा केला जातो, म्हणजेच वाईटावर सत्याचा विजय. दसरा हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात केली जाते आणि हे अतिशय शुभ मानले जाते. नवरात्री सुरू होताच पहिल्या दिवशी म्हणजेच अश्विन शुद्ध प्रतिपदेला देवीच्या घटाची स्थापना प्रत्येक घरोघरी केली जाते. याला देवी घटी बसणे असे म्हणतात. या दिवसापासून देवीच्या 9 दिवसाच्या उत्सवाची सुरुवात होते आणि दशमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी देवीचा उत्सव समाप्त होतो. आदिशक्ती देवीने धर्माचे रक्षण करून वाईटावर मिळवलेला विजय म्हणजेच विजयादशमी. तसेच प्रभू श्री रामचंद्र आणि लंकेश्वर रावण यांच्यातील युद्धामध्ये सत्य आणि धर्माचा विजय होतो, त्याचा उत्सव म्हणजेच विजयादशमी. देवी श्री महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली यांची पूजा दसऱ्याला केली जाते. म्हणजेच धनाची, ज्ञानाची आणि शक्तीची पूजा केली जाते. धनाची पूजा म्हणजे माता लक्ष्मीची, ज्ञानाची पूजा म्हणजे वही, पाटी, पुस्तके, यंत्रे इत्यादी आणि शक्तीची पूजा म्हणजे शस्त्रास्त्रांचे पूजन म्हणजेच महाकालीची पूजा केली जाते. दिवा, धूप, अगरबत्ती लावून त्यांची पूजा करावी आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मांडलेल्या घटातील उगवलेले धान्याचे रोप त्याला वाहावे. काही ठिकाणी महिला व पुरुष हे रोप, ज्याला धन असे म्हणतात, ते दसऱ्याला केसात माळतात. तसेच आपट्याच्या पानांची पूजा केली जाते. दशमीच्या दिवशी गोड नैवेद्याचा स्वयंपाक बनवून देवाला नैवेद्य दिला जातो आणि उपवास सोडले जातात. या दिवशी एकमेकांच्या घरी जाऊन सोने म्हणून आपट्याची पाने वाटतात. तसेच दसऱ्याला शेतकऱ्याचे नवीन पीक घरामध्ये येते, त्याची देखील पूजा केली जाते.
या दिवशी वेगवेगळ्या भागांमध्ये प्रथेप्रमाणे देवीची, प्रभू श्रीरामाची मिरवणूक देखील काढली जाते. श्रीराम लीलांचे आयोजन केले जाते. या दिवशी अपराजिता देवीची पूजा केली जाते. गावातील पुरुष मंडळी गावाच्या सीमा ओलांडून जाण्याची प्रथा आहे. यालाच सीमोल्लंघन असे म्हणतात. दसऱ्याशी संबंधित दोन पौराणिक कथा आहेत. एक, आदिशक्ती दुर्गादेवीने उन्मत्त राक्षस महिषासुराचा वध केला आणि अधर्माचा नाश करून धर्माचा विजय केला. सर्व देवतांचे रक्षण केले. देवीचा विजय झाला. तो हा दिवस अश्विन शुद्ध दशमी, म्हणून तो दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. आणि दुसरी कथा म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र यांनी रावणाचा वध करून अधर्मावर धर्माचा विजय मिळवला व माता सीतेला सुखरूप परत आणले. तो दिवस अश्विन शुद्ध दशमी होता. म्हणूनच या दिवसाला विजयादशमी किंवा दसरा असे म्हणतात. या दिवशी भारतातील अनेक भागांमध्ये रावणाचे पुतळे तयार करून त्यांचे दहन केले जाते. या उत्सवाच्या मागचे एकच कारण आहे, ते म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय या दिवशी झाला. अशा प्रकारे आपण जर दोन्ही कथा पाहिल्या तर यातून एकच बोध मिळतो, अंधारावर प्रकाशाचा, असत्यावर सत्याचा आणि वाईटावर चांगल्याचा नेहमीच विजय होतो. तेव्हा ह्या दसऱ्याला आपण सीमोल्लंघन करू दुष्ट प्रवृत्तींचं, कुविचारांचं, कुसंस्कारांचं आणि जिंकून आणू सत्प्रवृत्ती, शांती आणि समाधान. आणि हे प्रत्येकाने स्वतःपुरते अंमलात आणले तरी दसरा खूप चांगल्या रीतीने साजरा होईल. आदिशक्तीकडे दुर्गुणांचे विसर्जन व्हावे आणि प्रेम, दया, शांती, भक्ती, मोक्ष, मुक्ती, ज्ञान याचे दान तिने आपल्या पदरात टाकावे, याच शुद्ध हेतूने मी देवीकडे आशीर्वाद मागते. तो आशीर्वाद गीत रूपात आपल्या पुढे सादर करीत आहे. दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. जय दुर्गेच्या कुशलतेला, जय दुर्गेच्या कुशलतेला, आतुरले मी तव दर्शनाला, आतुरले मी तव दर्शनाला. तुझा ध्वनी हा मंदिरी निघता, तुझा ध्वनी हा मंदिरी निघता, सुख वाटे मज त्यात अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. सिंहासनी तू बैसोनिया, सिंहासनी तू बैसोनिया, सांग प्रार्थना तुझी कोणती, सांग प्रार्थना तुझी कोणती. नयनी दिसता अनंत मूर्ती, नयनी दिसता अनंत मूर्ती, करुनी आरती वात अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, भक्त गरजती अति प्रेमाने, भक्त गरजती अति प्रेमाने, कृपा कटाक्षे पाहुनी नयने, कृपा कटाक्षे पाहुनी नयने, ठेवूनी मस्तकी हात अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद.
सर्वांना व्हिडिओ आवडले असल्यास सबस्क्राईब नक्कीच करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आई राजा उदयोस्तु, उदयोस्तु, उदयोस्तु.